हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भारत ते पाकिस्तान बॉर्डर एकदम जवळून दाखवणार आहे. तर आज आम्ही चाललो आहे पंजाबमधील फिरोजपूर डिस्ट्रिक्टमधील हुसेनीवाला या गावामध्ये. तर या गावातच आपल्याला भारत आणि पाकिस्तानची बॉर्डर पाहायला मिळते. आणि तसंच या गावाचं आणखी दुसरं महत्त्व म्हणजे भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांना इथेच फाशी दिली होती. तर त्यांचीसुद्धा समाधी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ पुढे कंटिन्यू करा. आणि आता आम्ही निघालो आहे. मी जिथे राहते ना तिथून 8 ते 9 किलोमीटरच्या अंतरावरती हे हुसेनीवालं गाव आहे. तर खूप जवळ आहे. आता आम्ही निघालो आहे 4:30 वाजता आणि परेडसुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे. नेहमी रोज संध्याकाळी 5:30ला परेड होते. गेल्या 2 वर्षापासून आमची पोस्टिंग इथे आहे, पण सात्विक लहान असल्यामुळे माझं काही येणं झालं नव्हतं. आणि आम्ही एकदा आलेलो, पण दुपारच्या टायमाला आलेलो आणि त्यावेळेस परेड संध्याकाळची पाहायला मिळाली नाही, कारण का इतका वेळ आम्ही थांबलोच नव्हतो. आता आम्ही बॉर्डरवरती पोचलेलो आहोत, पण सुरुवातीला भरपूर सिक्युरिटी आहे. BSFचे जवान इथे कार्यरत आहेत. तर आज सुट्टीचा दिवस होता आणि सुट्टीचा दिवस म्हटलं ना की गर्दी असते, कारण का संध्याकाळी परेड बघायला खूप लोकं येतात. आणि इथे तुम्ही पाहू शकता इतक्या उन्हातान्हातून आपले जवान इथे त्यांची ड्युटी देत आहेत. तर इथे तुम्हाला पर्ची घ्यावी लागते, म्हणजे एक पेपर देतात आतमध्ये जाण्यासाठी. आता इथूनसुद्धा आतमध्ये ना भरपूर चालायला आहे. आम्हाला नव्हतं माहिती की इथून इतकं चालावं लागेल. आता रुद्राचे पप्पा आलेत गाडी पार्किंग करून आणि आता आम्ही बॉर्डरकडे निघालो आहे, म्हणजे आपली भारत आणि पाकिस्तानची बॉर्डर तुम्हाला दाखवते. आतमध्ये स्टेडियमसुद्धा आहे, तर तिथे परेड होईल, तीसुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. माहिती नव्हतं की इतकं आतमध्ये चालावं लागेल, नाहीतर आतमध्येच गाडी नेली असते. इथेसुद्धा एक प्रोसेस आहे, जर तुम्हाला गाडी आतमध्ये न्यायची असेल तर आधीच बुकिंग घ्यावी लागते आणि आम्हाला ते नव्हतं माहिती, त्याच्यामुळे आता आम्ही चालत चालत आतमध्ये चाललो आहे. बाहेरच्या ठिकाणी गाडी पार्किंग केली. आणि आता इथे तुम्हाला 2 गेट पाहायला मिळत असतील, हा आपला आणि बॅक साईडला तुम्ही पाहताय तर तो पाकिस्तानचा त्यांचा गेट आहे. पण आता आपण आतमध्ये चाललो आहे परेड बघायला, कारण का ते महत्त्वाचं आहे. तुम्हा सगळ्यांना जरी येणं नाही झालं तरी आज मी तुम्हाला आपली इंडिया पाकिस्तानची परेड दाखवणार आहे. खूप मस्त वाटतं, अंगावरती ना क्षारे येतात. आता तुम्हाला पाहायला मिळेलच. इतके इशारे करतात ना एकमेकांना, म्हणजे एकदम रागच निर्माण करतात. आता इथे तुम्ही पाहू शकता समोरच पाकिस्तानचे सगळे लोक बसले, त्यांचं स्टेडियम आहे आणि ते तिकडे त्यांची जागा आणि हे इकडे आपले स्टेडियम.
तर आपलेसुद्धा भरपूर लोकं आलेत. आज सुट्टी होती, रामनवमीसुद्धा होती आणि रविवारचासुद्धा दिवस होता. सुट्टीचा दिवस असला की भरपूर पब्लिक येतं. तर आता इथे ना परेड चालू होते, 5:30 वाजले, 5:30ला चालू होते परेड. म्हणजे काय बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल, जे आर्मीमध्ये नाहीत त्यांना माहितीच नसेल. तर बॉर्डरवरती एक प्रोसेस असते. रोज संध्याकाळी 5:30 वाजता आपला इंडियाचा आणि पाकिस्तानचा झेंडा डाऊन करताना समोरासमोर गेट खोलला जातो. इथे तुम्हाला गेट पाहायला मिळत असेल, त्यांचासुद्धा आणि आपलासुद्धा. तर तो गेट खोलतात आणि ही परेड चालू करतात. तर चला तुम्हीसुद्धा कंटिन्यू करा.
गलत जगह बैठा फ्रंट में बैठा हुआ है। सबसे नजदीक तो है परेड में ना। देखने वाला बीच में तोड़ दो। 400 लगे में बड़ी लंबा टाइम लग जाता है। मिठाई वाला काजू कतली है वो। 6 पैकेट, 6 पैकेट, 6 केजी। कंपनी वाला है ना, पीछे तो है। हेलो, ये गाने आंखों धीरे धीरे बस।
एक भाता मास्टर आ गया, सबसे हरामी बहन के लिए, सबसे हरामी। वही वही करो भाई को खूब गाली देते परेड में, खूब। खूब सुनो जीप के साथ है बहुत हरामी है।
तो गरम झाला मुंह पकड के ते झेंडा बिंडा
सामने आया।
जे माग जरा त्यांना बस सरांना उभं राहू.
आ रहे इधर
का आला का आला?
घाबरलाय तो लय.
इधर बैठ जाओ, इधर बैठ जाओ।
जा तिकडे बस.
डर गया वो, डर आवाज से.
आता इथे झेंडासुद्धा डाऊन केला, परेडसुद्धा झाली, गेट बंद करून घेतला. आणि आता जे आपले BSFचे जवान आहेत तर त्यांच्यासोबत सगळेजण फोटोसुद्धा घेत आहेत, सेल्फी घेत आहेत. आम्हीसुद्धा एक दोन जवानांसोबत फोटो घेतले, कारण का खूप गर्दी होती आज, भरपूर पब्लिक होतं. इतर दिवशी कमी पब्लिक असतं, पण सुट्टीच्या दिवशी जास्त येतात. आणि आता आम्ही चाललो आहे स्मारक बघायला, जिथे शहीद भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांची समाधी आहे. तर तिथे दर्शन घेऊन मग आम्ही घरी निघू. आता संध्याकाळच्या टायमाला पेट्रोलिंगसुद्धा चालू आहे, इथे तुम्ही पाहू शकता. आणि एक ऑब्झर्व करा, हे पूर्ण जी लाईन दिसते ना त्याच्यामध्ये थोड्या थोड्या अंतरावरती ना छोटा छोटा रूम आहेत आणि जमिनीमध्ये रूम आहे. तर तिथे पहिले आपले BSFचे जवान तिथे ड्युट्या देत असावेत असं मला वाटतंय, पण आता कोणीच दिसलं नाही तिथे, सगळं पूर्णपणे बंद आहे. इतर ठिकाणी जवान दिसत आहेत, पण त्या जमिनीतल्या रूममध्ये कोणी नाही दिसलं, बहुतेक आता नसावेत. आणि आता आम्ही चाललो आहे तिकडे स्मारकाकडे. तर इथे ज्यावेळेस आम्ही एंट्री केली ना सुरुवातीला दाखवलेलं, तर आता पूर्णपणे बंद केलं. आता कोणालाच आतमध्ये जाऊन नाही देत. आता जर उशिराने कोणी येत असेल ना तर आतमध्ये नाही जाऊन देत. तर आता आम्ही स्मारक बघायला चाललो, इथे तुम्ही पाहू शकता. आणि ह्या गावाचा इतिहास सांगायचं तर सांगू का, हे जे हुसेनीवाला गाव आहे ना, तर या गावासाठी आपल्या भारताने पाकिस्तानला 12 गाव दिलेत. या एका गावासाठी आपल्या भारताला ही 12 गावं पाकिस्तानला द्यावी लागली, कारण की या गावामध्ये शहीद भगतसिंग, शहीद राजगुरू आणि शहीद सुखदेव यांना फाशी दिली होती. द्यायची होती लाहोरमध्ये, पाकिस्तानमधील लाहोर या ठिकाणी, पण या इंग्रजाने इनलिगली या तिघांना फाशी दिलेली आहे. 23 मार्च 1931मध्ये यांना फाशी दिली, पण द्यायची होती 24 मार्च 1931 लाहोर या ठिकाणी. पण एक दिवस आधी आणि लाहोर ठिकाणी न देता लाहोरपासून हुसेनीवाला हे गाव थोड्याशा अंतरावरती आहे, तर तिथे आणून या तिघांना फाशी दिली. फाशी दिली तर दिली, त्यांचे तुकडे केले आणि इथे एक सतलज नदी आहे, या नदीच्या ठिकाणी आणून त्यांना गायब करण्याचा प्रयत्न करत होते कोणालाही न सांगता. पण लोकांना काही तिथल्या गावातील लोकांना कळलं आणि ही बातमी वाऱ्यासारखी अख्ख्या गावभर पसरली. लोकंसुद्धा पटापट जमा झाले. त्याच्यानंतर आपल्या विधीप्रमाणे या तिघांवरती अंत्यसंस्कार करण्यात आले आणि इथे या तिघांची समाधी बांधण्यात आली. तर खूप लोक येतात या गावामध्ये. इतक्या कमी वयामध्ये या तिघांनी देशासाठी बलिदान दिलेलं आहे, तर त्यांना माझ्याकडून मनापासून सॅल्यूट. तर हेच हे गाव हुसेनीवाला, आपल्या भारताचं शेवटचं टोक पाकिस्तान बॉर्डर ह्या गावापासून चालू होते. आणि इथे आता मी तुम्हाला दाखवते रेल्वे स्टेशन. आपल्या भारतातून पाकिस्तानला म्हणजे पाकिस्तानमधील लाहोर या ठिकाणी ट्रेन जायची हा ट्रॅक आहे, पण आता इथे एंड करण्यात आलेला आहे. आता ट्रेन काही पाकिस्तानमध्ये जात नाही. बटवारा झाला, पाकिस्तान वेगळं झालं, भारत देश वेगळा झाला आणि रेल्वे स्टेशनचा इथे एंड करण्यात आलेला आहे या गावामध्ये. तर इथून पुढे पाकिस्तानची हद्द चालू होते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंट करायला विसरू नका. मला जितकं दाखवता आलं ना तितकं मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता. आता ही दुसरी ट्रेन म्हणजे आपल्या इंडियातली कुठल्या तरी लोकल गावामध्ये जाणारी ही ट्रेन आली होती, त्याच्यामुळे आम्ही इथे 5-10 मिनटं थांबलो. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.